Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुरदंडे मळा परिसरात भटक्या कुत्र्यांचा एक लहान मुलावर हल्ला. वार्ड क्रमांक 19 मधील मुरदंडे मळा परिसरात भटक्या कुत्र्यांनी एका लहान मुलावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. ही घटना सीसीटीव्हीतही कैद झाली आहे. अशा घटना वारंवार घडत असून भागातील त्रस्त नागरिकांनी उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेत येत्या 15 दिवसात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास महानगरपालिकेतच भटकी कुत्री आणून सोडण्यात येतील असा इशारा दिला आहे. मुरदंडे मळ्यात भटक्या कुत्र्यांकडून लहान मुलांवर सातत्याने हल्ल्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे मुलांना घराबाहेर एकटे सोडणे मुश्किलीचे बनले आहे. अशातच सोमवारी 1.5 वर्षाच्या मुलावर अचानकपणे 7-8 कुत्र्यांनी हल्ला केला. मुलाचा आरडाओरडा ऐकून नातेवाईक बाहेर आल्याने कुत्र्यांनी पलायन केले. या घटनांमुळे नागरिकातून भीती व्यक्त होत आहे. या संदर्भात महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांची भेट घेत कैफियत मांडली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी प्रशासनाकडून भटक्या कुत्र्यांची नसबंदी करण्याची मोहीम सुरू असल्याचे सांगितले. येत्या 15 दिवसात कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी ठोस उपाययोजना न केल्यास भटकी कुत्रीच महापालिकेत आणून सोडू असा इशारा दिला. यावेळी राजू बोंद्रे, अमित बियानी, सतीश मुळीक, शीतल मगदूम यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.